मिरजेत म्हाडा कॉलनी लगत सातवेकर मळा येथील महापालिकेच्या जागेवरील अनेक आरसीसी बांधीव घरे न्यायालयाच्या आदेशाने सोमवारी पोलीस बंदोबस्तात जमीनदोस्त करण्यात आली. महापालिकेने सहा जेसीबीच्या साहाय्याने जवळपास दहा ते पंधरा कुटुंबाचे वास्तव्य असलेली मोठ्या इमारती जमीनदोस्त करण्यात आल्या. सातवेकर मळा येथील कमाल जमीन धारणा कायद्याअंतर्गत अतिरिक्त ठरलेली सातवेकर यांच्या साडेसात एकरापैकी महापालिकेस मिळालेल्या सात एकर जागा महापालिकेच्या आरक्षित आहे. उर्वरित अर्धा एकर मालक संजय सातवेकर, बाळू सातवेकर व इतरांना सोडण्यात आली आहे. मात्र सातवेकर यांनी महापालिकेच्या जागेत घरे व इमारती बांधल्या होत्या. हे अतिक्रमण हटवण्यासाठी न्यायालयात वाद सुरू होता. जिल्हा न्यायालयाने चार दिवसापूर्वी अतिक्रमण हटवण्यास स्थगिती आदेश उठवल्याने महापालिकेच्या पथकाने सोमवारी सकाळी पोलीस बंदोबस्तात सातवेकर यांची घरे, दुकाने पाडण्यास सुरुवात केली. यावेळी कारवाईस विरोध झाल्याने बाचाबाची, हमारतुमरीचा प्रकार घडला. सायंकाळपर्यंत या कारवाईत सहा जेसीबीच्या साहाय्याने घरे व दुकाने जमीनदोस्त करण्यात आली. उपायुक्त वैभव साबळे, सहाय्यक आयुक्त अनिस मुल्ला, अग्निशमन दल, आरोग्य विभाग यासह महापालिकेच्या पथकाने ही मोठी कारवाई केली. या कारवाईमुळे महापालिकेची आरक्षित जागा मोकळी झाली आहे. येथील रहिवासी संजय सातवेकर यांनी महापालिकेच्या या कारवाईमुळे पन्नास लाखाचे नुकसान झाले असून या विरोधात न्यायालयात दाद मागणार असल्याचे सांगितले.
मी संजय सातवेकर ह्या जमिनीचा मालक. ह्या जमिनीचा गट जमीन क्रमांक आहे नऊ दोन अब्लिक तीन अब्लिक चार अब्लिक पाच. ह्या जमिनीचा माझा आणि महापालिकेचा वाद होता आणि साधारणपणे एकोणीसपासून ह्या जमिनीला महापालिकेला स्टे होता, जमिनीला स्टे होता. मग स्टे असताना यांनी काय केलं की ते लोकलचा म्हणजे मिरज कोर्टाचा स्टे होता, ह्यांनी काय केलं की ते स्टे म्हणजे अपील ह्याला नेलं, जिल्हा कोर्टाला नेलं. जिल्हा कोर्टाला नेल्यानंतर तो स्टे उठला. पण स्टे उठून काय केलं याने, बरोबर शुक्रवारी स्टे उठला आणि शनिवारी आम्ही नकल काढली. रविवार लागले म्हणून आम्हाला हायकोर्टात जायला मिळालं नाही. पण मी आज रोजी हायकोर्टात गेलेलो आहे, मला स्टे ऑर्डर झालेलं आहे हायकोर्टामध्ये. पण हे जे काय आयुक्त साबळे आहे ह्यांना मी सांगितलं तुम्ही संध्याकाळी थांबा, तुम्हाला मी ऑर्डर देतो स्टेची. पण ते साबळे ऐकले नाही आहेत. त्यांना चारपर्यंत कुठले मिळणार आहे, मला चार वाजता हायकोर्टाच्या ऑर्डरची स्टे मिळणार आहे मला. पण त्यांनी दोन तास थांबवून दोन तास त्यांनी थांबलेले नाही आहेत. आणि त्यांनी अक्षरशः मला त्यांनी नोटीस दिली नाही की तुम्ही जे सामान काढून घ्या की तुम्ही करा, काय कळलं नाही मला. काल रात्री त्यांनी मला दहा वाजता पोलीस स्टेशनला बोलवलं आणि पोलीस स्टेशनला म्हटलं की संरक्षण आम्ही द्यायला आलो, तुमचं काय म्हणणं आहे. मग आम्ही म्हणलं पोलिसांना तुम्ही संरक्षण देऊ नका, तुम्हाला आम्ही उद्या चारपर्यंत स्टेज ऑर्डर तुम्हाला देतो. तसंच मिरज कोर्टाने सुद्धा अकरा वाजता स्टेज ऑर्डर केलेली आहे, मिरज कोर्टाने सुद्धा. पण हिने ऐकून झाल्यात ह्या महापालिकेला संध्याकाळी चारपर्यंत सगळं आवराज आहे. पण मी गप बसणार नाही, ह्या सगळ्यांच्यावर मी हायकोर्टात कारवाई करणार. त्यात महापालिका असेल, पोलीस हे असेल, जे कोण सरकारी अधिकारी आहेत, जे जे कोण कोण यांना मदत केली, सगळ्यावर मी हायकोर्टामध्ये हे मागणार, न्याय मागणार आहे.
साबळे, उपायुक्त, सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिका. आज महानगरपालिकेच्या अतिक्रमण विभागामार्फत माननीय आयुक्त शुभम गुप्ता सर यांच्या मार्गदर्शनाखाली आणि माननीय न्यायालयाने दिलेल्या आदेशाप्रमाणे सातवेकर मळा मिरज येथील सुमारे एक एकर क्षेत्रावर असलेलं अतिक्रमण काढण्याची मोहीम सुरू केलेली आहे. या जागेवर अ, अनेक वर्षांपासून थोडं थोडं करत असं जवळजवळ एकरभरापेक्षा जास्त, म्हणजे चाळीस गुंठ्यापेक्षा जास्त भागावर विविध प्रकारची अ, व्यावसायिक आणि रहिवासी अतिक्रमणे झालेली होती. ती महानगरपालिकेने आज सकाळपासून त्यातली जवळजवळ अर्धी अतिक्रमणे काढलेली आहे आणि ही अतिक्रमणे पूर्ण काढेपर्यंत महानगरपालिकेची कारवाई सुरू रा- राहणार आहे. गेल्या पंचेचाळीस वर्षांपासून प्रलंबित असलेला हा प्रश्न आज अ, माननीय आयुक्त महोदयांच्या निर्देशाप्रमाणे निर्देशाप्रमाणे मार्गी लागेल अशी अपेक्षा आहे आणि अ, लवकरच येथे प्रधानमंत्री ई बस सेवेचे कामकाज पण सुरू होईल अशी अपेक्षा आहे. इथे अ, भाडेकरूंची संख्या जास्त होती. मूळ मालक अ, एक किंवा दोनच राहत होते, पण त्यांनी अ, छोटे छोटे अनधिकृत बांधकामं करून सुमारे दहा ते बारा किंवा अंदाजे पंधराच्या आसपास अ, भाडेकरू त्याच्यामध्ये ठेवलेले होते. मात्र त्यांनाही ते गोष्टी समजून सांगितल्यावर त्यांनी स्वतःचं अ, सामान काढून घेऊन अ, सहकार्य केलेलं आहे.
मॅटर हायकोर्टाची ऑर्डर येईल थोड्या वेळात, हायकोर्टची ऑर्डर येणार आहे थोड्या वेळात. आणि हे आता जे काही नुकसान केलं हे नुकसान भरपाई यांना देय पाहत आहे.
आज मिरज कोर्टात काय अ, आदेश आता झाला?
मिरज कोर्टात काही ऑर्डर नाही आहे हायकोर्ट.
पण आता तुम्ही पुढे काय करणार आहे हे पाडलं याबद्दल?
ह्याच्यावर दोन नुकसान भरपाई मागणार, सूद समेत वसूल करणार. आणि ह्यांना हे घ्यायचं हेच अधिकारच नाही, कारण तुम्हाला मोबदलाच दिला नाही. मा जमीन मालकाला मोबदला मिळाला पाहिजे ना. जमीन मालकाला मोबदलाच नसेल तर तुम्ही जमीन कशी घेऊ शकताय? प्रशासनानं दाखवावं की ह्या जमीन मालकाला मोबदला दिलेला आहे, असं बेकायदेशीर कृत्य केलं. म्हणजे लोक ह्या एवढी मोठी फॅमिली आहे सातवेकरांची, त्यांची जमीन आहे, त्यांनी खरेदी केलेली जमीन आहे. अरे आयुष्यभर राबून खरेदी केली, एवढी मोठी फॅमिली आहे, त्याच्यावर जगणार का हे असं त्यांना उघड्यावर टाकणार?
आरक्षण प्लेग्राऊंडचं आहे.
आरक्षण क्रीडांगण आणि प्लेग्राऊंडचं आहे. कोर्ट हायकोर्टाचं पण आदेश असंच आहे, क्रीडांगण प्लेग्राऊंड. इथं ई व्ही एम चार्जिंग मशीनचं आरक्षण नाही, तरी पण हिनी बेकायदा कसं करू शकतात? हायकोर्टच्या आदेशाचं अवल उल्लंघनच करतायत ना आता. आणि क्रीडांगणाला ह्याला किती जागा लागणार आहे? तेवढ्यात बसत नाही ना. तेवढी जागा रिकामी असताना ही घरं पाडायची काय संबंध होता? वास्तविक या जागेवर जागा जास्त आहे, स फक्त पंचवीस चारशे अठ्ठ्याण्णव ही त्यांची आहे. मग पंचवीस चारशे अठ्ठ्याण्णव मोजून घ्यायला येत नव्हती. मी दहा वेळा सांगितलं होतं, तुम्ही त्या बाजूनं उत्तर बाजूनं पूर्व पश्चिम पंचवीस चारशे अठ्ठ्याण्णव मोजून घ्या, माझं एखादं घर आलं तर मी काढून घेतो. एवढं सांगून सुद्धा हे प्रशासन बेकायदेशीररित्या या घरांचं सगळं नुकसान करत आहे. धन्यवाद.